नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप, जाणून घेऊयात सविस्तर बातमी. महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता आहे, कारण महाविकास आघाडी तुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई महापालिकेत स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा काँग्रेसने केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या भविष्याबाबत पुन्हा प्रश्न उपस्थित झाला आहे. काँग्रेसच्या स्वबळाच्या घोषणेला उत्तर देताना माझा पक्ष निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे असे उद्धव ठाकरे यांनी देखील म्हणले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी तुटली तर याचा फायदा कोणाला होईल? उद्धव ठाकरे स्वतः जर लढले एकत्रित पक्ष न करता तर त्यांना फायदा होईल का? कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की नोंदवा. परत भेटूयात अशाच नवीन राजकीय अपडेटसोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.